बापू, गाड्या सोडू नका 1-2 मिनिटं.
ज्या बैलानं अखंड भारत नव्हे तर 14 देशामध्ये या ठिकाणी आपलं नाव, आपल्या मालकाचं नाव केलं आणि या समस्त बैलगाडी शौकीनांच्या मनावरती आदिराज्य गाजवलं, असा कुमारी रिया जयेश पाटील सोनारपाडा यांचा सोन्या 50-50 मैदानात आला. ज्या बैलानं आपल्या वेगाच्या जोरावर या बैलगाडी क्षेत्रामध्ये इतिहास केला, असा इतिहासाचा बेताज बादशाह सोन्या.
पैसे देऊन नाव कोणाचं होतं, परंतु बिगर पैसे न देता या ठिकाणी या बैलाचं नाव अखंड महाराष्ट्रभर घरोघरात या ठिकाणी माहिती झालं की हा सोन्या अखीव रेखीव मजबूत बांधाने सुंदर असा देखणा असलेला असा हा सोन्या, सोनारपाडाकरांचा सोन्या. कित्येक किताब या ठिकाणी या बैलाच्या नावावरती आहेत. महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन सुद्धा या ठिकाणी या बैलानं आपल्या वेगाच्या जोरावरती अधिराज्य गाजवलं आणि आपल्या मालकाचं नाव अखंड भारतभर पोहोचवलं. असा हा सोनारपाड्याचा सोन्या फाटी दाखवायसाठी मैदानात आहे.